Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा मैत्रिणींनो, मित्रमैत्रिणींनो. आता गणपतीचा आज बघा 9वा दिवस आहे. उद्या एक दिवस गणपती, परवा दिवशी विसर्जन आहे. तर आज मी गणपती बघायला, माझी मुलगी म्हणली मम्मी चल, आम्ही निघालो, आज रविवार आहे, ह्यांना काही सुट्टी नाही आहे. तर मग मला म्हणली चल मम्मी तू येते का, एक कुठला तर गणपती बघायचं आहे वाटतं तिला, कोथरूडचा आहे का कुठला तरी. तर म्हणलं चला. मग मी पटपट आवरलं, सासूबाईंचा नाश्ता आहे, ह्यांचा नाश्ता झाला. सासूबाईंना आहे बघा ताट वाढून दिलेले, सासूबाईंना ताट हे बघा गणपतीची आरती पण झालेली आहे. हो अंधार गणपतीची आरती केली, सगळं झालेलं आहे, मारून झालेलं आहे. फक्त आता माझं केस विंचरते आणि निघते. माझ्या मुलेकीचा फोन आला होता, चला तर मग तुम्हाला दाखवते आम्ही कुठं चाललो आहे ते. चला मी तयार झाले, चला तर मग आता मैत्रिणी मित्रमैत्रिणींनो चल निघाले. बघा लिफ्ट आली, लिफ्टमध्ये मी पटापटापटा तयार झाले बराबर, कारण का वेळ 5 मिनिटात तयार झाले. कारण कसं माझं आवरेपर्यंतच सगळं पूजा बिजा आरती सगळं आवरेपर्यंतच वेळ लागला गणपतीची आरती. ते निघाले माझ्या लेकीकडे, अजून आले नाहीत खाली ते. मला वाटलं येऊन थांबले असतील, पण अजून काही आलेले नाहीत. कारण की विराज खूप त्रास देतो, माझा नातू फार त्रास देत असतो. आला का काय त्यांच्या बिल्डिंगच्या इथं आली बघा, बघा लिफ्ट आहे ती खाली. आज आमच्या बिल्डिंगमध्ये जेवण आहे, महाप्रसाद. तर आत्ताच बघा इतके पातेले बितेले सगळे आले सामान. हे बघा आता हे बघा आमचं छोटू आलंय, विरांश आलेलं आहे. चला अभ्यास करायची तुम्हाला?
आजी,
अगो बाई,
आम्ही आता रेगोटे मारत होतो.
हा अगं बाई, चला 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 चला. डॅडा हो का, फार अभ्यास आवडतो गो माझ्या पिल्लूला, फार अभ्यास आवडतो गो.
आम्हाला डिस्टर्ब केला आम्ही अभ्यासात ना.
डॅडा, हा डॅडा आता अभ्यास कर म्हणून डॅडाला, डॅडाला म्हणून अभ्यास कर म्हणून. डॅडा नाही का डॅडा छतली कर, कर ना तू, तू कर ना डॅडा.
मग छत्री
डॅडाला विचार छत्री आणली का? <laughs> पाऊस यायला लागले बारीक बारीक. डॅडाला विचारते छतली, छतली कुठे, छतली कुठे,
काय बघ काय आलं छत्री? डाडा हाक मार आणि मग छत्री.
हाक मार छतली विचार.
कुठे छत्री? विचार माग ना छत्री, दे दे मला छत्री.
अगं नुसता गं बाई. हो की नाही सोना, आपण कुठं आलोत गं म्हणा?
इसलिए माझ्या हे मम्मा दादाकडे जा, दादा चाललाय
ते बघा आम्ही आलो तिथं जगन्नाथ मंदिर.
ब्लॉग
असं <laughs> अगं तो कसं करतो बघा.
अरे आजी आजी
अरे बाबा तिथे जाऊ आपण, चल.
अरे आहे ना मी, चल तिथे तिथे जायचं. भूर भूर चला चला.
अरे मग तो बघ ना.
हे बघा आम्ही आलो. मस्त आहे मंदिर. पहिला दर्शन घेऊ. गणपती केवढा मोठा आहे बघा. आता जगन्नाथपुरी मंदिर त्याचं हे केलेलं आहे. असे बलभद्र, सुभद्रा आणि जगन्नाथ. हे बघा मस्त डेकोरेशन केलेलं आहे. झुंबर पण मस्त आहे, खूपच सुंदर.
चल उतर खाली खेळ.
चला
थांब मी पॅन्ट खाली करू. चला.
डेकोरेशन बघा किती सुंदर केलेलं आहे.
नाही जायचं,
तिकडे नको, इकडे पडशील. त्याचं पकड त्याला.
पायरी आहे, पायरी.
पायरी आहे पायरी म्हणून ऐकत नाही बघा आमचं विरांशला नातू अजिबात ऐकत नाही म्हणून इकडे ये चल.
चल बाहेर जा, इकडनं चल, इकडनं चल. चल उतर खाली खेळ.
चला
थांब मी पॅन्ट खाली करू. चला.
डेकोरेशन बघा किती सुंदर केलेलं आहे.
नाही जायचं,
तिकडे नको, इकडे पडशील. त्याचं पकड त्याला.
पायरी आहे, पायरी.
पायरी आहे पायरी म्हणून ऐकत नाही बघा आमचं विरांशला नातू अजिबात ऐकत नाही म्हणून इकडे ये चल.
चल बाहेर जा, इकडनं चल, इकडनं चल. ए बुबू बघ झोपलाय बघ बुबू.
ए बुबू कशी झोपला बघा. बुबू रात्रभर जागला काय? हे बघा मस्त. मग रात्रीच्या वेळेस खूप सुंदर दिसले. ही सकाळची वेळ असल्यामुळे एवढं, रात्री कसं लाइटिंग असतात ना सगळीकडनं, ते खूप सुंदर दिसले. झुंबर तर किती झुंबर आहेत, बापरे मस्त आहेत अगदी.
हो बाप्पा.
बापरे झुंबर बघशो ना. बसूया बसूया, तसं काही नाही.
थांब मग मी गाडी व्यवस्थित लावतो.
कुठं?
त्याकडे पहिले आहे का बघ तिथं पार्सलच्या रांगा, नाश्ता खाणाऱ्यांच्या रांगा.
आता आम्ही आता थांबतो इथं
बाई
कुठे लावतो गाडी? आतमध्ये का?
तिथंच लावतो ना अशी जरा रिवर्स करू.
नाश्ता करायला. पार्सल रांग या बाजूला आहे, नाश्ता करायची रांग त्या बाजूला आहे बघा ना. नाश्ता करायची रांग या बाजूला.
हळू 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 ते हे इथे कोपरा, एक सेकंड.
काय का
कुठं कोपरा आहे?
नाही ना, कचरा आहे कचरा. बस बस, जास्त पुढे नको. कचरा आहे साईडला, मला नाही उतरता येणार.
आम्ही थांबलो इथं, नाश्ता करायला थांबलोय आम्ही आता. विरांश पाणी पिते बघा. आता आम्ही नाश्ता मागवलेला आहे. लवकर निघाल्यामुळे नाश्ता केला नव्हता, तर आता मी नाश्ता करतोय.
बस.
पिलूला काय पाहिजे? इडली. इडली इडली घ्यायची पिलूला, इडली. विरांश झोपले, मी आणि विरांश गाडीतच बसलोय आणि जावई आणि मुलगी गेलेत बाहेर, त्यांना काही खरेदी करायची होती. बघा माझं पिलुडी झोपले मांडीवर, माझं दमले तो. गाडीतनं बसून जेवढे आम्हाला गणपती बघता येईल तेवढे जे दिसेल गणपती तेवढे आम्ही बघितलेले आहेत. सकाळ सकाळ लवकरच घराच्या बाहेर पडलो होतो, 9:30 वाजताच, 9:30 ते 9:45च्या दरम्यान घराच्या बाहेर पडलो. का आता ह्या विरांशमुळेच, विरांश अजून लहान आहे, त्याची झोपेचा टायमिंग, खाण्याचा टायमिंग असं बघूनच माझ्या मुलीला बाहेर पडावं लागतं. आणि गणपती पण बघायचं होतं आणि जगन्नाथपुरीचं छान डेकोरेशन केल्यामुळे ते बघूया म्हणून मला म्हणे चल मम्मी तू पण चल, म्हणून आम्ही निघालो. ह्यांना ना इतकी कामं आहेत ना, आज संडे असूनसुद्धा त्यांना सुट्टी नाही आहे. ते सकाळीच गेलेले आहेत, 9 वाजता घराच्या बाहेर पडलेत. आता म्हणलेत आज जाऊया संध्याकाळी, बघूया आता काय कितपत त्यांना वेळ मिळेल, आज काही सांगता येत नाही. आता कसं कामाचा लोड आहे त्यांना जास्त, बघूया मिळाल तर वेळ. म्हणून मग यावेळी सगळे मंदिराचंच डेकोरेशन केलेले आहेत. अजून कुठे कुठे काय काय केलेलं आहे तर बघूया आता. एक तरी बघितलं, आता एक तरी गणपती बघितला आहे. पण संध्याकाळच्या वेळेस कसं असतं, हे लाईटिंग असतं. आता दुपारच्या वेळेस एवढं काही लाईटिंग नसतं. ते सगळे फोकस हे होते लाईटचे सगळे, हे होते मर्क्युरीसारखे असते ते, ते ना ते संध्याकाळच्या वेळेस कलरफुल दिसतात. तर आता काही सकाळच्या वेळेस एवढं काही लाईटला नव्हतेच काही, फक्त मंदिरात आतमध्ये गणपतीजवळ आणि डेकोरेशन केलं तिथंच होतं. आता कसं बाहेरनं हे असतं, रात्रीच्या वेळेस कसं सगळं झगमग झगमग दिसतं.
पण आपल्याला दर्शन पण घेणं महत्त्वाचं होतं, त्याच्यामुळे मग चला म्हटलं दर्शन तरी मिळेल आपल्याला. लायटिंग काय नंतर म्हणजे लायटिंग काय नाही बघितलं तरी चालेल, पण दर्शन हे महत्त्वाचं होतं, त्याच्यामुळे आम्ही आलो. विरांशला कपडे नव्हते, त्याच्यामुळे ते कपडे घ्यायला गेले ते. आता इथून थेट आम्ही जाऊ घरी, तोपर्यंत आमच्या विरांशची पण झोप होऊन जाईल. आणि पावसाचं पण वातावरण होतं, आता नाही आहे, आता ऊन पडलेलं आहे. माझ्या लहान मुलीला पण विचारलं होतं, येणार आहेस का तू, आम्ही निघालोत गणपती पाहायला. पण आज कसं संडे असल्यामुळे तिचे दीर आणि तिचे मिस्टर हे झोपलेले होते सकाळी. ती म्हणे आज, आणि त्याची पण ड्युटी कशी 12 नंतर 12पर्यंत ड्युटी असती छोट्या जावयाची रात्री, त्याच्यामुळे तो दमून जातो, थकून जातो, त्याच्यामुळे आणि आज साहजिकच आहे संडे असल्यामुळे जरा लेट उठणं, त्याच्यामुळे ती नको म्हटली, बघू संध्याकाळी जाऊ म्हटले आम्ही दोघं. म्हटलं ठीक आहे, नाही तर म्हटलं आम्ही सकाळी चाललो दर्शनाला, तर यायचं असेल तर ये. पण साहजिक बरोबरच आहे तिचं, दोघं झोपले होते दीर आणि तिचे मिस्टर, मग ते वापरायचं उठायचं, संडेच्या दिवशी जरा निवांत बरं वाटतं ना. तर अशा प्रकारे काय आम्ही एक आलेलो आहेत आता. ते काय माझ्या छोट्या मुलीला काय येणं नाही जमलं, ठीक आहे जातील ते दोघं नंतरला. विरांशला कपडे नव्हते तर म्हणजे घरी घालायला कपडे नव्हते, म्हणजे त्याला आता वयामानानुसार कसं अपुरे होतात, लांडे होतात, त्याच्यामुळे कपडे घेतले आणि आम्ही आता निघालो घरी. हे बघा किती किती गर्दी रस्त्याने, भयंकर गर्दी, ट्रॅफिक भरपूर आहे. मग आम्ही निघालो आहेत घरी आता. पिल्लू असं माझ्या मांडीवर झोपलेला आहे, आता त्याला 5 मिनिटात मी उठवेन, म्हणजे कसं तो दुपारी झोपेल, 3:30पर्यंत झोपेल पुन्हा. अशा प्रकारे आमचं देवदर्शन, गणपती दर्शन छान झालेलं आहे. माझ्या लेकीमुळे माझं दर्शन झालं आहे. आता मला संध्याकाळी जाणं होतं का नाही काय माहीत, कारण का ह्यांच्या येण्यावर अवलंबून आहे. ते दमून पण येतात, मग आपल्याला म्हणता येत नाही की त्यांना लगेच चला, म्हणून म्हटलं चल जाऊ दे, एक तरी गणपतीचं दर्शन होऊन जाईल, त्यामुळे तर मी आलेली आहे. चला तर मग घरी निघालो आता आम्ही.
मावशी होत्या म्हणून बरं झालं. मावशीला म्हणलं त्याला फक्त सांगा कुठे गॅस, त्यांनी ठेवून गेला तो गॅस.
कुठला गॅस दिला तिने? आहे तो गॅस नाही दिला.
हे बघा इथे ना
म्हणजे प्राय बाल्कनीत ठेवलेला तो कशाला
नेमकं काय झालं, आम्ही इकडं आलोत बाहेर
भरलेला का?
नाही सांगते.
आणि मुलीकडे ना
अगं,
म्हणलं बाल्कनीतला ठेवलेला तो
सिलेंडरवाला आला आणि तिच्याकडे स्वयंपाक करणारे मावशी आहेत ना,
दुसरा घेऊन जा.
तुम्ही पे आधी केला असेल ना, मग काही प्रश्नच नसतो तो.
त्यांनी तो सिलेंडर दिला. तेच लेकीला वाटत होतं, इकडे विषय चालला आहे तेच सिलेंडरचा.
नाही, त्यांनी आत्ता पाठवला मला स्कॅनर.
असं आहे का?
लेकीला वाटलं की भरलेला गॅस तर <laughs> नाही दिला ना,
वाटलं तर केलं.
हम्म.
अशी ती म्हणत होती.
नाही तर काय असतं ते.
घरी जाऊन त्याला काहीतरी खायला करावं लागेल.
उठल्यावर उठलंच करण, दूध दूध करण.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.
शेवयाचा उपमा करते आता.
हो.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.